आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याची हिंमत असलेल्या तुम्हा प्रत्येकाला आमचं मनापासून नमस्कार मित्रांनो कुठलीही नकारात्मक भावना आपल्या मनात खोल रुजली की ती आपल्या आयुष्याच्या मार्गात कळत न कळत अडथळा निर्माण करत असते पैशांच्या बाबतीतही अगदी असेच घडते लहानपणापासून आपण पैशांबद्दलचे ऐकलेले दृष्टिकोन हे अजाणतेपणी आपण धारण करत असतो आणि बऱ्याचदा संभाव्यता ही असते की त्या ऐकलेल्या दृष्टिकोनांपैकी नव्वद टक्के दृष्टिकोन हे नकारात्मक असतात आज आपण हो पोनो पोनो या प्रार्थनेतून पैशांबद्दलच्या नकारात्मक विचारांचा दृष्टिकोनाचा निचरा करणार आहोत ही अत्यंत सोपी परंतु प्रभावशाली पद्धत आहे ही प्रार्थना आपण किमान एकवीस दिवस सलग ऐकावी असे आम्ही सुचवतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशण्णू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशण्णू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय बैशण्णू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशण्णू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी, मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मना मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय बैषणू मी चुकलो कृपया मला माफ करा मना मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय बैषणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा कर मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशण्णू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशण्णू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय बैशण्नो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय बैषणू मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो प्रिय पैशांनो मी चुकलो कृपया मला माफ करा मी अत्यंत आभारी आहे मी तुमच्यावर मनापासून प्रेम करतो